शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या उद्देशानं माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सुरू केलेल्या सर्व शिक्षा अभियान योजनेला आज 20 पेक्षा अधिक वर्ष पूर्ण झाले. मात्र या योजनेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या समग्र शिक्षा करार कर्मचारी आजही कंत्राटी स्वरूपात कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामील करण्याच्या मागणीसाठी आज मुंबईतील आझाद मैदानात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रभरातून आलेले शेकडो कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांनी एकच नारा, सेवेत कायम राहा अशा घोषणा देत शासनाला आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते तब्बल 20 ते 22 वर्ष सेवा देऊनही त्यांना कंत्राटी पद्धतीनं कार्यरत राहावे लागते आहे. समान काम समान वेतन हा नारा घेऊन समग्र शिक्षा कर्मचारी आझाद मैदानात उतरले आहेत. अभी नहीं तो कभी नहीं या भूमिकेवर ठाम राहून हे कर्मचारी सरकारकडून ठोस निर्णयाची अपेक्षा करतात. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेंद्र चौधरी यांनी. पाहूया.
समग्र शिक्षा करार कर्मचारी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज मुंबई येथील आझाद मैदानामध्ये एक दिवसीय आंदोलन सुरू केलेलं आहे. विविध प्रकारच्या मागण्या आहेत या कर्मचाऱ्यांच्या. नोकरीमध्ये कायमस्वरूपी करण्यात यावं अशा प्रकारच्या गेल्या कित्येक वर्षापासूनच्या मागण्या आहेत. अखेर त्यांना एक दिवसीय आंदोलन करावं लागतं आहे. आपल्यासोबत या कर्मचारी संघटनेचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी या कामाबद्दल माहिती. सर, आपण या आंदोलनाबद्दल काय सांगता?
समग्र शिक्षा अभियान म्हणजे सुरुवातीचं जे काय अटल बिहारी वाजपेयी यांचं स्वप्न होतं, भारतातले प्रत्येक मुलं हे शाळाबाह्य मुलं शाळेपर्यंत आले पाहिजेत. मग 2001पासून ते या ठिकाणी सुरू झालं आणि 2005-6पासून सर्व शिक्षा अभियानमध्ये ज्या काही कंत्राटी पद्धतीने वेगवेगळ्या 18 केडरचे लोक भरती करण्यात आले, त्यांना दर 6 महिन्यानंतर एक दिवसाचा गॅप देऊन परत ऑर्डर दिली जाते आणि ते लोक जवळपास 18-19 वर्षापासून कंत्राटी पद्धतीने अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करतात. आणि त्यामधले मागच्या वर्षी मागचे जे काही मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांनी 3105 लोकांना, आमच्या 6,500 लोकांपैकी 3105 लोकांना नोकरीमध्ये कायम केलं. परंतु भारतीय संविधानातल्या कलम 141नुसार अशा पद्धतीचा दुजाभाव कुठेही करता येत नाही. अर्धे लोक कायम करायचे आणि अर्धे लोक तसे ठेवायचे, तर या सरकारनं त्या कलमाचा विचार करून कलम 309नुसार पदनिर्मिती करण्याचा अधिकार या सरकारला आहे. या केडरमध्ये वेगवेगळ्या 17 उर्वरित केडरमध्ये असे काही पदं आहेत की त्या पदांना पदनिर्मिती केल्याशिवाय कायम करता येत नाही असं शासन दरबारी सांगितलं जातं. तर त्या शासनाला मी सांगू इच्छितो की कलम 309 प्रमाणे पदनिर्मिती करण्याचा पूर्णतः अधिकार या शासनालाच आहे. मग शासनाचे हात कोणी धरलेत? शासनाने पदनिर्मिती करावी आणि आम्हाला नाही तर मग शासनाला अधिकार आहे, शासनाने आहे त्या पदावर आम्हाला कायम करावं. आणि उर्वरित आमचे जे काही 5-7 वर्षे, 2 वर्ष, कोणाकोणाचे 15 महिने, कोणाचे आता 15 दिवससुद्धा राहिलेले आहेत, अशा लोकांना सेवेमध्ये कायम करून आमच्या रोजीरोटीचा विषय मिटवावा अशी माझी या आजच्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं शासनाला विनंती आहे.
पासून सर्व शिक्षा अभियान ते आताच्या समग्र शिक्षामध्ये आम्ही महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचे अंतर्गत सर्व कामे अतिशय प्रामाणिकपणे निभावत आहोत. आणि तरीसुद्धा जेव्हा आमच्यातीलच काही कॅडरचे बांधव काही दिवसापूर्वी कायम केले शासनाने, मात्र उर्वरित कॅडरला वाऱ्यावर सोडलं, हे निश्चितच अतिशय चुकीची बाब आम्ही आजच्या धरणे आंदोलनाच्या प्रसंगी समग्र शिक्षा करार कर्मचारी श्रमिक संघाचे राज्याध्यक्ष आदरणीय उद्धवजी खाडे सर यांच्या नेतृत्वामध्ये शासनाच्या समोर मांडू इच्छितो. आणि आमची ही प्रमुख अशी मागणी असेल की ज्या पद्धतीने आपण इतर कॅडरला शासनाच्या सेवेत कायम केलं, अगदी त्याच न्यायाने उर्वरित सर्व कॅडरला शासनाने तात्काळ कायम करण्यात यावे.
समग्र शिक्षा अभियान हे 2006ला जेव्हा लागलं त्यावेळेला आमची जी भरती झाली ही भरती लिगली झाली आहे. म्हणजे तुम्ही पेपरमध्ये न्यूज दिली आहे, त्या न्यूजनंतर आम्ही एक्झाम दिल्यात, लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा या सगळ्या होऊन बिंदू नामावलीसहित ही भरती झाली. परंतु प्रत्येक वेळेला जेव्हा आमच्या कायम संदर्भामध्ये माहिती येते त्यावेळेला आम्हाला पदाधिकारी, अधिकारी यांच्यापर्यंत हीच न्यूज जाते की हे बॅकडोर आहेत. बॅकडोर म्हणजे नक्की काय? आम्ही तर डायरेक्ट आलेलो नाही आहेत. ही भरती जर शासनाने जर परिपत्रक काढून आणि त्यानंतर न्यूज दिलेली असताना जर आम्ही त्या परीक्षा पास होऊन जर बिंदू निमावलीपर्यंत झालेला आहे तरीसुद्धा आम्हाला बॅकडोर एंट्री हा शब्द वापरला जातो आणि आम्हाला कायममध्ये मागे ठेवलं जातं. परंतु आम्ही सर्व शैक्षणिक अर्हता पूर्ण आहोत आणि आमची सेवा अशी झालेली आहे की आम्ही शिक्षण विभागामध्ये जे जे काम पडेल ते ते काम पूर्ण करतो. म्हणजेच अद्ययावत ज्ञान जे आहे ते आमच्यामध्ये आजपर्यंत सर्व मिळालेलं आहे. असे अनुभवी लोक जेव्हा 20 वर्षापर्यंत काम करतात, या अनुभवी लोकांना कंत्राटी हा शिक्का दिला जातो, तो कितपर्यंत योग्य आहे? महिलांना जर इतक्या योजना दिल्या जातात, महिलांना जर सुशिक्षित करा, शिक्षण घ्या, बेरोजगार होऊ नका अशा सूचना शासनाकडून येतात आणि मुलींना शिक्षण द्या, मुलींना प्रगत करा. मग मुलींना प्रगत करून जर कंत्राटीच राहायचं असेल तर मुलींना प्रगत का करायचं, हा एक माझा प्रश्न आहे. आमची मुलं सुद्धा आम्हाला हा प्रश्न विचारतात, आई तू कंत्राटी कर्मचारी आहे का, म्हणजे पुढे जाऊन आम्ही पण कंत्राटीच बनायचं आहे का? मग हा कंत्राटी शब्द किती घातक आहे, जो आज ज्या मुलांना कंत्राटी कळत नाही ती मुलं आम्हाला जेव्हा प्रश्न विचारतात की कंत्राटी म्हणजे नक्की काय, तर हे जे योजना राबवल्या जातात, शासन काही लोकांना कायम करते, त्यांना पूर्ण वेतन देते आणि आम्हाला मात्र तुटपुंज ज्या पगारावरती मानधनावरती काम करायला लावते, ही भावना योग्य आहे का? माझा एक प्रश्न आहे. त्या महिला आहेत आणि आम्ही महिला नाहीत का? त्यांना घरदार आहे, आम्हाला घरदार नाही का? त्यांना मुलं बाळ आहे, त्यांना संसार आहे, आम्हाला संसार नाही का? तर माझा शासनाला हाच एक प्रश्न आहे की आम्ही सुद्धा खूप म्हणजे चांगल्या चांगल्या डिग्रीने पास झालेलो आहेत, कॉलेजमध्ये पहिले आलेलो असताना सुद्धा आम्ही आज या शासनामध्ये कधीतरी आम्ही कायम होऊ म्हणून आम्ही आमच्या शाळा सोडून या सर्व शिक्षा अभियानामध्ये परीक्षा देऊन आलो.
कुठेतरी आम्हाला वाटत होतं की तिथे कायम विना अनुदानित शाळा आहे, इथे आमचं काम 6 महिन्यानंतर होईल, म्हणून आज 6 महिने 6 महिने करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो की 20 वर्ष आमच्या आयुष्यातली निघून गेली आहेत. तरीसुद्धा आम्ही शासनाला हे म्हणतो की 20 वर्षात तुम्ही आम्हाला खूप प्रगत केलं, शैक्षणिक ज्ञान जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला अद्ययावत केलं, यासाठी शासनाचं नेहमीच मी ऋणी राहील. परंतु शासनाने आमच्यासाठी हा एक निर्णय घेतला तर आम्ही कायम त्यांचे ऋणी राहू की तुम्ही आम्हाला समान न्याय दिलेला आहे. आणि हा समान न्यायासाठी मी त्यांच्याकडे आवर्जून हा प्रश्न विचारेल की आम्ही पण महिला आहोत, आम्ही पण शिकलेले आहोत, आमच्या आईवडिलांना सुद्धा वाटतं की आमच्या मुलीने पुढे जावं, आमच्या मुलीने नाव कमवावं, आणि त्यांची भावना योग्य नाही का? हा माझा शासनाला प्रश्न आहे.
एकच नारा एकच नारा.
कायम करा, कायम करा.
सर्व शिक्षा अभियान अंतर्गत जे कर्मचारी भरती झाले त्यांना साधारणतः 25-20 वर्षे झालेली आहेत, परंतु अद्यापही ते कर्मचारी कायमस्वरूपी नाहीत आणि या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जात आहे. कॅमेरामन सतीश फेगडेसह मी राजेंद्र चौधरी, मुंबई, Bharat 24 Taas.